ठाण्यातील तरुणीने सलग 6 तास 13 मिनिटे पोहण्याचा विक्रम करून प्रथम क्रमांक पटकावलाय. सिंधुदुर्गमध्ये झालेल्या जलतरण स्पर्धेत ठाण्याच्या Snehalokre या तरुणीने तब्बल 6 तास 13 मिनिटे पोहून प्रथम क्रमांक पटकावल्याने तिचं सर्वत्र कौतुक होत आहे. दुर्गामाता कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ विजयदुर्ग आयोजित जिम स्विमिंग अकॅडमी कोल्हापूर यांच्या नियोजनाखाली विजयदुर्गमध्ये ही जलतरण स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत ठाणे जिल्ह्यातील Snehalokre या तरुणीने प्रथम क्रमांक पटकावल्याने तिचं सर्वत्र कौतुक होत आहे. आतापर्यंत स्नेहाने बालेवाडी पुणे, कोल्हापूर, मालवण, बँगलोर, गोवा, ठाणे आणि मुंबई या ठिकाणच्या पूल व सागरी राष्ट्रीय जलतरण स्पर्धेत मागील 2 वर्षात 23 गोल्ड, 17 सिल्वर आणि 25 ब्रॉन्झ मेडल पटकावलेत. तसेच ती महाराष्ट्राची ज्युनियर वॉटर पोलो संघाची उत्तम स्प्रिंटर देखील आहे. स्नेहाने आपल्या या यशाचं श्रेय प्रशिक्षक कैलाश आखाडे आणि आई वडिलांना दिलंय. तर यापुढे माझं लक्ष भारतासाठी स्विमिंगमध्ये गोल्ड मेडल जिंकण्याचं असणार आहे, अशी प्रतिक्रिया स्नेहाने व्यक्त केली.